महाराष्ट्रामध्ये असं एक स्वरूप घेऊन ही वाढी येणार आहे की कदाचित हे महाराष्ट्रातलं रोल मॉडेल ठरेल महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवार या योजनेचे जेवढे काही फायदे अलाइड फायदे म्हणतो जे इक, इतर फायदे ते झालेलं माझं एकमेव गाव असेल काय बदल केलं तुम्ही नक्की चौदा वर्षात घडलं काय पाण्याची पातळी वाढली बागायती क्षेत्र वाढलं पिण्याच्या पाण्याची अडचण सुटली पाणन रस्ते तयार झाली गार्डन तयार झाली श्वासुबी तयार झाली जीम तयार झाली आणि सगळ्यात चांगलं म्हणजे लोकांमधली वाद मिळाली मी जलैग शिवारच्या माध्यमातून पूर्ण बदलला बदललाय पण ही सुरुवात करताना तुम्हाला अशी काहीतरी अडचण आली असेल तर ती एखादी अडचण असेल की जी खरंच भविष्यात येऊ नये कुठल्याही गावाला किंवा काय असेल आता आम्ही शासकीय नोकरीत आहोत एक गावात बदल व्हावा एवढी प्रामाणिक इच्छे तर राजकारणाशी आमचा काही संबंध नाही परंतु अनेकदा त्याचा गैरसमज करून घेतला जातो किंवा बाबा मग यांचा काय पॉलिटिकल इंटरेस्ट आहे काय तर तसा काहीच इंटरेस्ट छोटंसे गाव आहे ज्यात पाचशे मतदानी फक्त त्यांनी काहीच असा फरक पडत नसतो बालपण आणि शिक्षण पुढे बालपणाने शिक्षण बाल पुण्यात झालं परंतु गरवारी शाळेमध्ये मी शिकायला होतो मॉडर्न कॉलेजला होतो आणि नंतर बी एस सी अग्री आणि एम एस सी अग्रीने बी झालो आणि नंतर शासकीय सेवेत गेलो शिवाजी महाराजांना कधीच म्हणायचं नव्हतं आणि म्हणून छोटं स्वराज्य निर्माता मी होण्यापेक्षा आपण एक येणार साधन आहोत म्हणजे त्याचं माध्यम झालो करणारी लोकच आहेत देणारी लोकच आहेत आपण फक्त पालखीची भूई आहे सुरुवातीला व्यवस्था मी सुरू केली गावातून विरोध झाला गावात विरोध नव्हता कसं असते आमच्या गावात तेवढं एक चांगले की एक आहे की जमलं तर एक येतं म्हणजे मदतीला येतात मदती। पण ज्याला काही जमत नाही ना तिथे शिव कमीत कमी शांत बसू हे खूप आमच्या गावातलं सगळ्यात सगळ्यात चांगलं तर असा रस्ता कुठेच महाराष्ट्रात नाहीये तर असा पालन रस्ता असा अशा पद्धतीचा बनवायचा ही कल्पना कशी होती मग त्या निवडणुकीत आम्ही आश्वासन दिलेलं आहे की हे करणार आणि मग त्यातलं आता साधारण आम्ही जे काय बोललो होतो दीड वर्षामध्ये आता सगळे ग्रामस्थ टक्के काम साधारण पूर्ण झालेले आता ती भविष्य तेवढा संकुचित विचार आपण करून चालणार नाही लावलं म्हणून कुणी आणि हे गाव सुंदर समृद्ध सुसंस्कृत हे करण्यासाठी आम्ही सगळे तो परंतु ह्या त्या रोलमधून बाहेर येत नाही तर तुम्हाला समाजामध्ये मान्यता मिळू शकत नाही